Kolhapur शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढतीये. अनेक उपनगरं आणि छोट्या मोठ्या कॉलन्या तयार होत आहेत. एकीकडे महापालिकेची हद्दवाढ होत नसली तरी ही उपनगरं शहराच्या सीमेरेषेवरच असल्यामुळं महापालिकेकडून त्यांना सर्व नागरी सुविधा पुरवल्या जात आहेत. बहुसंख्य उपनगरांचा प्रभाग अशी ओळख असणाऱ्या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये अनेक नागरी समस्या आहेत. लोकांच्या अपेक्षा रास्त आहेत, पण महापालिकेला मर्यादा आहेत हे स्पष्ट दिसून येत आहे. पाहूया प्रभाग क्रमांक एकोणीसचा पंचनामा.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये प्रामुख्यानं उपनगरांचा समावेश आहे. उच्चभ्रू, गरीब आणि मध्यमवर्गीय अशी सर्व प्रकारची लोकवस्ती या प्रभागात दिसते. पूर्वीचा प्रभाग क्रमांक सदुसष्ट रामानंद नगरचा अर्धा भाग, प्रभाग क्रमांक अडुसष्ट कळंबा फिल्टर हाऊस, प्रभाग क्रमांक एकोणसत्तर तपोवन, प्रभाग क्रमांक सत्याहत्तर शासकीय मध्यवर्ती कारागृह आणि प्रभाग क्रमांक अठ्ठ्याहत्तर रायगड कॉलनी अशा साडेपाच प्रभागांचा मिळून हा नवा एकोणीस क्रमांकाचा प्रभाग आकाराला आलाय. हा प्रभाग Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात येतो. त्यामुळं या प्रभागात भाजप विरुद्ध काँग्रेस म्हणजेच महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी राजकीय चुरस आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार अमल mahadik विजयी झाले. त्यासाठी या प्रभागानं बऱ्यापैकी भाजपला साथ दिली. प्रभाग क्रमांक एकोणसत्तर तपोवनमध्ये आचार्य विनोबा भावे कधी काळी राहायला आले होते, तर स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचंही इथं वास्तव्य होतं असं इथले जुने जाणते लोक सांगतात. पण प्रभाग क्रमांक एकोणीसच्या आज अनेक समस्या पाहायला मिळतात. मुळात हा प्रभाग आकारानं खूप मोठा आहे. म्हाडा कॉलनी, ताराराणी कॉलनीपासून सुरू झालेला हा प्रभाग कळंबा तलावापाशी संपतो. यापूर्वीच्या प्रभाग क्रमांक सदुसष्टमधून राष्ट्रवादीचे सुनील पाटील, अडुसष्टमध्ये काँग्रेसच्या वृषाली कदम, प्रभाग क्रमांक एकोणसत्तरमधून भाजपचे विजयसिंह खाडे पाटील, प्रभाग क्रमांक सत्याहत्तरमध्ये काँग्रेसच्या अश्विनी रामाणे आणि अठ्ठ्याहत्तरमध्ये भाजपच्या गीता गुरव यांनी नेतृत्व केलं होतं.
येत्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये अनुसूचित जाती, ओबीसी महिला यांच्यासाठी प्रत्येकी एक आणि दोन प्रभाग खुले प्रवर्गासाठी असं आरक्षण पडलंय. या प्रभागाची लोकसंख्या सत्तावीस हजार नऊशे त्र्याऐंशी असून त्यामध्ये अनुसूचित जातीचे नागरिक चार हजार एकोणीस आणि अनुसूचित जमातीचे केवळ एकशे अठ्ठावीस नागरिक आहेत. पूर्वीच्या प्रभाग क्रमांक सदुसष्टमध्ये नऊ कोटी रुपयांची विकासकामं झाल्याचं सांगण्यात येतंय. त्यातून पाण्याच्या टाकीची उभारणी, ड्रेनेज लाईन, अंतर्गत रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, रामानंद नगर ओढ्याची रिटेनिंग वॉल अशी कामं झाली आहेत. पण जरगनगर शेवटच्या स्टॉपकडे जाणाऱ्या रस्त्याचं डांबरीकरण बराच काळ रखडलं होतं. कुठलंही काम वेळेवर आणि दर्जेदार व्हावं अशी इथल्या नागरिकांची अपेक्षा आहे.
रिक्षा व्यवसाय मी जवळजवळ दहा वर्ष बघायला लागलो आहे. दहा वर्षात इथं रस्ता एकदाच झालेला आहे, परत त्याच्यावर इकडं रस्ताच केलेला नाही इथं. आणि इथं एवढं धूळ आणि प्रदूषण होतं आहे धुळीचं की आम्हाला इथं रिक्षा फिरवायची मुश्किल झाली आहे. प्लस खाली इतकं खड्डं मोठं पडले आहेत की तिथनं आम्हाला दहा वेळा रिक्षा येऊन जाऊन करावी लागते आहे. आम्हाला पूर्ण गुडघा आणि अंग आमचं पूर्ण दुखतंय.
निर्माण चौक ते जरगनगर स्टेट बँक नाका नाक्यापर्यंत रस्ता एकदम खराब झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला संध्याकाळी या खड्ड्यातून हे आम्ही वडाप करतोय. वडापच्या ह्याच्यात चालवायला रिक्षा संध्याकाळी सहा वाजले की रिक्षा सहाच्या पुढं फिरवू शकत नाही, एवढे आपलं शरीर आपलं दुखतंय.
दोन हजार साली राहायला आल्यापासून ह्या भागात प्रचंड समस्या होत्या. त्या बऱ्यापैकी समस्या सुनील पाटील साहेब नगरसेवक झाल्यानंतर या सोडवल्या गेल्या. पण गेल्या दहा वर्षात जसं प्रशासक आलं तसे ह्या आमच्या भागाकडं दुर्लक्षच झालं. सगळ्यात महत्त्वाची समस्या आमच्या ह्या जरगनगर मेन रस्त्याची आहे.
हरी मंदिर शेजारी एवढा हा भाग तसाच आहे असा राहिलेला आहे. फक्त हे म गुंटेवाऱ्यांनी नेहमीकरण त्यांच्या ह्याच्यामुळं तटलेलं आहे, मालकाच्या ह्याच्यामुळं. आणि हा इथला भाग एवढा सुधारण करून द्यावा, रस्ता वगैरे सगळे गटरी वगैरे इथलं करून द्यावं.
महापालिका सभागृह अस्तित्वात असताना निर्माण चौकातील जागेवर महापालिकेच्या मुख्य कार्यालयाचं स्थलांतर करावं असा ठराव मंजूर झाला होता. पण आता महापालिकेची मुख्य इमारत शेंडा पार्कात बनवण्याच्या हालचाली सुरू आहेत. पूर्वीच्या प्रभाग क्रमांक अडुसष्ट कळंबा फिल्टर हाऊसमध्ये आता ड्रेनेज लाईनचा प्रश्न मार्गी लागलेला दिसला. पण ताराराणी कॉलनी, निर्माण चौक, गुरु महाराज नगरी, Balaji park, MHADA colony, Yashwant colony, Sasane colony अशा भागातील महापालिकेच्या ओपन स्पेसचा योग्य कारणासाठी वापर करता येईल. काही ओपन स्पेसभोवती कंपाऊंड वॉल उभारून तिथं ओपन जिम किंवा विरंगुळा केंद्र बनवलं आहे. पण काही ओपन स्पेसचा उपयोग चक्क कचरा टाकण्यासाठी किंवा अतिक्रमणासाठी होऊ लागलाय. या प्रभागात अनेक ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं सी सी टी व्ही कॅमेरे बसवणं गरजेचं आहे.
निर्माण चौक जवळच्या झोपडपट्टीत प्रॉपर्टी कार्ड देण्याचं नियोजन आहे, पण त्याची अंमलबजावणी वेगानं व्हावी अशी इथल्या लोकांची अपेक्षा आहे.
रस्ते इथं नव्हते, काँक्रिटीकरण, परत ड्रेनेज लाईन, लाईटची सोय, परत गरजू इथं भाडेकरू होतेत ना, त्यासनी पण दुर्वास बापूंनी घरे इथं उभा करून दिल्यात.
फक्त एकच सोय आमची राहिली की घरं मंजूर करायची, तेवढी सोय फक्त राहिली आमची. सगळं रस्ते, पाणी, सगळं लाईट सगळं उपलब्ध आहे इथं.
पूर्वीच्या प्रभाग क्रमांक एकोणसत्तरमध्ये संभाजीनगर पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस असलेली सुधाकर जोशी नगर झोपडपट्टी आहे. इथं तीनशे पंचवीस कुटुंबांचा प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न प्रलंबित आहे. या परिसरातील सार्वजनिक शौचालयं आणि सार्वजनिक स्वच्छतेचे प्रश्न कायम आहेत, पण छोट्या मोठ्या बोळातही काँक्रिटीकरण झालं असून इथं पाणी मुबलक मिळतं. त्यामुळं या प्रभागात महापालिकेच्या कारभाराबद्दल संमिश्र प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या.
इथं आम्ही चाळीस पन्नास वर्ष झालं इथं आहे. संडासची जागा नाही, काय बाथरूम नाही, काय सरळ हे नाही आहे आमचं. आणि प्रॉपर्टी कार्डासाठीच आमचं हे आहे. आणि आता इथं कचरा जरी गोळा केला तरी पण इथं कचरा टाकतात सगळेजण. संडास पण धुयाला सरळ येत नाहीत.
आणि आमच्या इथल्या समस्या अं, कोण आमच्या समस्या जाणून पण घेत नाहीत आणि काहीच नाहीत. म्हणजे पाच वर्षात एकदा आमच्या इथं अ, नुसतं मतदान पुरतं येतात, तिथून पुढं कोण येतच नाही. आणि आमचं असं एवढं मत आहे की आमच्या इथं प्रॉपर्टी कार्ड मिळावं. आणि दुसरी गोष्ट, स्वच्छता ही व्हायला पाहिजे. मुलांना खेळायला ग्राउंड नाही, मुलांना खेळायला बाग नाही, आमची मुलं जाणार कुठं?
नवीन मोरे कॉलनीत दोन स्वतंत्र व्यायामशाळा, लिंगम कॉलनी इथल्या मैदानाची दुरुस्ती, सांडपाणी निर्गतीकरण, राजे छत्रपती संभाजी विद्यामंदिर शाळेचा विस्तार अशी कामं झाली आहेत. या शाळेमध्ये पहिली ते पाचवीच्या वर्गात सुमारे दीडशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याच प्रभागातील नाळे कॉलनीतील उद्यानाची मात्र अतिशय दयनीय अवस्था आहे. बागेतील बहुतांश झाडं झुडपं वाळलेली असून खेळण्यांची प्रचंड मोडतोड झाली आहे. त्यामुळे याला उद्यान का म्हणायचं असाच प्रश्न आहे.
ह्या गार्डनची अवस्था आता जवळजवळ पाच ते सात वर्ष झाली असं चालू आहे. सत्तेवर असताना सुद्धा कामं केलेले नाहीत कुणी. इथं कुणाचं लक्ष नाही आहे. इथं I T आयची पोरं येतात, पोरी येतात, दंगा करतात, दारव्हा पितात संध्याकाळची. अशी सगळी इथं समस्या आहे.
बागेत ना पाणी तर नाहीच, मुलं पण कसे वाटेल तसे बसले असतात. दुर्लक्ष, सगळ्या बाबतीत दुर्लक्ष आहे.
इकडं पाण्याची सोय नाही आहे व्यवस्थित. संध्याकाळचं पाणी सोडतात. आम्ही दिवसभर कामाला जातो आणि संध्याकाळचं रात्रभर पाणी भरायचं काय? एक तर एक टाईम पाणी सोडा, नाही तर संध्याकाळचं तरी लवकर सोडून परत बंद करा, उद्या सकाळी लवकर सोडा, अशी आमच्या. आणि रस्त्याची तर सोय नाही. मी जशी नांदावले तशी आमच्या रस्त्याची सोय नाही आहे.
त्या कॉलनीचा विपर्यास झालेला आहे. काहीही पूर्वीचं राहिलेलं नाही आहे. रस्ते म्हणजे अक्षरशः संध्याकाळच्या वेळी चालत जायची सुद्धा प- भीती आहे. अंधार बुडूक, कुठंच लाईट नाही आहे.
नाळे कॉलनी परिसरातील मुख्य रस्त्याची डागडुजी होणं गरजेचं आहे.
गेल्या पंचवीस वर्षात या रस्त्यावर दरवेळी किरकोळ मलमपट्टी केली जाते, पण त्यातून रस्ता काही चांगला होत नाही. शिवाय या भागात कचरा उठावाचा प्रश्न आहे. विशेषतः दुकानं, हॉटेल्स यांचा कचरा वेळच्या वेळी नेला जात नाही. त्या मानानं गेल्या चार पाच वर्षात या भागात पाण्याची समस्या सुटली आहे. जुन्या प्रभाग क्रमांक सत्याहत्तर शासकीय मध्यवर्ती कारागृह आणि प्रभाग क्रमांक अठ्ठ्याहत्तर रायगड कॉलनी जरगनगर या परिसरात मध्यमवर्गीय लोकांची घरं आहेत. आता काही अपार्टमेंट बनू लागल्यात, पण अनेक बंगलेसुद्धा आहेत. या भागात पाण्याची फारशी समस्या नाही, तर रस्तेसुद्धा बऱ्यापैकी झालेत. पण नगरोत्थान योजनेतून ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खुदाई झाली आहे, तिथं अजूनही रस्ते झालेले नाहीत. शिवाय भौगोलिकदृष्ट्या उंच असणाऱ्या भागात गटर्स बनवलेल्या नाहीत. दोन हजार पाच पर्यंत या भागामध्ये तुरळक नागरी वस्ती होती, पण गेल्या वीस वर्षात या भागात नागरी वस्ती झपाट्यानं वाढली आहे. त्यामुळं महापालिकेला सुविधा पुरवण्यामध्ये मर्यादा येत आहेत. या प्रभागात ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के विकास कामं झाल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
तर या ठिकाणी I T आयपासून या रायगड कॉलनीच्या परिसरामध्ये कचरा कोंडाळ्यांचं साम्राज्य, क कचऱ्याचं साम्राज्य फार मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. रोज उपनगरातून तिकडून कचरा घेऊन लोक येत आहेत आणि महालक्ष्मी हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या ओढ्यात फेकून देतात, रस्त्याच्या कडेला टाकतायत. त्यामुळं दुर्गंधी आणि डासांचं साम्राज्य सगळीकडे पसरलेलं आहे.
जर शंभर बसेस जर दिल्या असणे तरी त्या पन्नास कोण ठेवतात, थोड्या स्क्रॅप करून ठेवतात, थोड्या आणि काहीतरी त्याच्या समस्या असतात, टायरी नाही म्हणून सांगतात. आणि ह्या के एम टी ड्रायव्हर्सनी ह्यासारख्या एवढं चार बसेस बंद आहेत, पाच बसेस बंद आहेत, हे सांगायला अभिमान वाटतोय, कारण का बसच नाहीत.
रामाणे साहेबांनी ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या वाखाणण्याजोग्या आहेत. अडीअडचणीला धावून येणारा जर कुटुंबप्रमुख जर व्याख्या जर असेल तर ती रामाणे साहेबांची आहे.
त्या काही नाही आहेत, सगळ्या व्यवस्थित सरांनी सॉल्व, रामानंद सरांनी सॉल्व्ह केलेले आहेत. फक्त एवढंच आहे की रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो त्यांनी लवकरात लवकर सॉल्व्ह करावा.
पूर्वीच्या कळंबा फिल्टर हाऊस प्रभागात आमदार अमल mahadik यांनी सुमारे साडेबारा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यानं एक ओपन स्पेस बंदिस्त करण्यात यश आले. त्याच्या शेजारीच नारायणराव सासने उद्यान आहे. या उद्यानाची पार दुर्दशा झाली आहे. ओपन जिमचं साहित्य एका कोपऱ्यात धूळ खात पडले, तर सगळीकडं प्रचंड कचरा साठून असतो. हनुमान नगर परिसर, सन्मित्र कॉलनीमधील अंतर्गत रस्ते झाले आहेत, पण योग्य पद्धतीनं गटारीची कामं झाली नसल्यानं सांडपाणी रस्त्यावर येतं. कात्यायनी कॉम्प्लेक्स परिसरात अंतर्गत रस्ते, गटर्सचं काम पूर्ण झाले. समाज मंदिर, गणेश मंदिराची उभारणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा हॉल अशी कामं झाल्यामुळं इथल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. एन टी सरनाईक नगरातही नागरी सुविधांची बऱ्यापैकी पूर्तता झाली आहे.
जरगनगर परिसरात Kolhapur महानगरपालिकेची प्रसिद्ध शाळा आहे. या शाळेत प्रवेश घेण्यासाठी दरवर्षी मोठी गर्दी असते. पण याच शाळेसमोरून Kolhapur शहराला जोडणारा शंभर फुटी रस्ता आहे, जो अत्यंत खराब आहे. गेल्या वीस वर्षात या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं नाही.
अ, Kolhapur जिल्ह्यातील एकमेव नावाजलेली शाळा ही जरगनगर शाळा आहे. या रस्त्याची गेली वीस वर्ष हा खडतर रस्ता आहे. मागील पाच वर्षात या रस्त्यासाठी आम्ही सह्यांची मोहीम घेतली, श्राद्ध घातलं, बऱ्याच ठिकाणी स्वतः स्वखर्च करून मुरुम पण टाकला, पण या रस्त्याची डागडुजी प्रशासनानं काही केलेली नाही आहे. मग ह्या रस्त्याचं वाईट असं वाटते की हा रस्ता Kolhapur आतला एक नंबरचा रिंग रोड आहे, हा Kolhapur शहराला जोडणारा, तरी हा रस्ता अजून का अपुरा राहिला आहे ह्याचं प्रशासन आम्हाला आजतागायत उत्तर दिलेलं नाही आहे.
एकूणच एकोणीस क्रमांकाच्या प्रभागात फिरताना काही ठिकाणी कामं झाली आहेत तर चाळीस टक्के भागात मूलभूत समस्या आहेत असं दिसून आलं. वास्तविक हा उपनगरांचा परिसर असून नवी लोकवस्ती आकाराला येत असतानाच जर रस्ते, गटर्स, ड्रेनेज अशा सुविधा महापालिकेनं निर्माण केल्या तर आपोआपच नागरिकांच्या तक्रारीला जागा राहणार नाही. गेल्या पाच वर्षात महापालिकेवर प्रशासक राज आहे. अशावेळी प्रशासनाकडून गतिमान विकास कामं होणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं तसं झालेलं नाही. एकीकडं महानगरपालिकेची हद्दवाढ होत नाही, त्यामुळे उत्पन्नाला मर्यादा आहेत. परिणामी उपनगरांची वाढती संख्या असतानाही त्यांच्या विकासासाठी पुरेसा निधी उपलब्ध होत नाही. त्यामुळं यावेळच्या निवडणुकीतही पंचनामा करताना अजूनही रस्ते, पाणी, गटर्स, कचरा उठाव या पलीकडं आपण जात नाही हे दिसून येतंय. येत्या निवडणुकीसाठी एकोणीस क्रमांकाच्या या प्रभागातून ॲडव्होकेट संगीता तांबे, शिवाजीराव शेटे, प्रभाकर गायकवाड, सुभाष रामुगडे, अमर रामुगडे, अनिल कामत, सुनीता घोडके, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, दुर्वास कदम, दिनकर कांबळे, गीता गुरव, उर्मिला सुतार यांच्यासह डझनभर उमेदवार इच्छुक आहेत. दरवेळीप्रमाणे या प्रभागातही मोठमोठी आश्वासनं दिली जातील, घोषणा होतील, नमस्कार करत उमेदवार पदयात्रा काढतील, पण प्रभागासह संपूर्ण शहराच्या चौफेर विकासासाठी किती जण जाणतेपणानं प्रयत्न करतील याबाबत शंका आहे.